नमस्कार, मी अर्चना कुळकर्णी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर संघटिका, पनवेल शहर. अ, तुम्ही जर विचारलात की काय चालू आहे, खरं म्हणजे आता मलाच प्रश्न पडलाय की ह्याच्यावर प्रत्येक ह्याच्यात काय बोलावं. आता आई सुद्धा मुलाला जन्माला, मुलीला किंवा मुलगा असेल त्याला सुद्धा विचार करेल की काय करू. प्रत्येक जण आपापल्या परीने काही गोष्टी सांगत होत्या, पण काल एक गोष्ट मला अशी जाणवली की त्या मुख्याध्यापिकेने असं स्टेटमेंट दिलंय की त्या मुलीला सायकलच्या सायकल चालवत असेल त्या ह्याच्या प्रायव्हेट पार्टला इजा झाली. हे कसं शक्य आहे हो? शाळेतली छोटी मुलगी तिकडे झालंय ते, अ, म्हणजे जिथे इन्सिडेंट झालाय ती जागा आणि शाळा हे फॉरेन्सिक रिपोर्ट न घेता तुम्ही स्टेटमेंट कसं काय म्हणता? आणि एक बाई, एका शिक्षिकेने कळलं पाहिजे की त्या प्रायव्हेट पार्टला कधी इजा होते एवढी. ही गोष्ट चुकीची आहे आणि तुम्ही स्पष्टपणे या गोष्टी मांडतायत. आणि मला वाटतं प्रशासन किंवा पोलीस त्याचा दबाव आणि त्या व्यक्तीशी त्यांचा कदाचित असलेला संबंध, मला तर स्पष्ट असं वाटतं त्या माणसाला त्या का दाबतात. आणि शाळेमध्ये ज्या मावशी वगैरे आहेत त्या तिथे त्या स्वतः व्यवस्थित नाही काम करत. जे मुलीला मुलीवर जो अत्याचार झालाय याबाबत नार्को टेस्ट घ्यावी असं माझं म्हणणं आहे आणि आम्ही निषेध करतोय सगळ्या सरकारचा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.